आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी सुद्धा maharashtrakhabarnews मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. वैष्णवी हगवणे या विवाहितेने आत्महत्या केल्याने राज्यामध्ये खळबळ उडाली आहे. हुंड्यासाठी छळ झाल्याने वैष्णवीने जीवन संपवल्याचं सांगितलं जात आहे. तर वैष्णवीची हत्या करण्यात आल्याचा आरोप तिच्या कुटुंबियांनी केला आहे. विशेष म्हणजे अजितदादांच्या गटाच्या नेत्याची वैष्णवी ही सून होती, तसेच अजितदादाही या लग्नाला हजर होते. या सर्व प्रकरणांवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भाष्य केलं आहे. या प्रकरणात आपली उगाच बदनामी केली जात आहे. कुणाच्या लग्नाला जाणं ही माझी चूक आहे का? उगाच बदनामी करताय, माझी चूक असेल तर फासावर लटकवा, अशा शब्दांमध्ये अजित पवार यांनी आपला संताप व्यक्त केलाय.
तुम्ही अनेक जण मला बोलवता लग्नाला, अनेक बोलवता का नाही? मी शक्य असेल तेवढं यायचा प्रयत्न करतो. मी तर त्या भागात असेल उशिरा लग्नाच्या वेळेस. आता एखाद्या लग्नाला मी गेलो, समजा दयाच्या घरातल्या लग्नाला गेलो आणि त्यांनी नंतर तिथल्या सुनेला त्याच्या काही काही वेडवाकडं केलं तर अजित पवारचा काय संबंध आहे? अजित पवारने दयाला सांगितलं का असं कर म्हणून, मला तर काही कळलंच. मी घडल्या घडल्या सिटी पिंपरी चिंचवडला विचारा, त्याला म्हणलं कुणी का असेना ऍक्शन घे. आता त्या मुली जी आत्महत्या केली, तिची सासू आतमध्ये, तिची नणंद आतमध्ये, तिचा नवरा आतमध्ये. सासरा पाहिला पळून पळून कुठे जातोय, पळून पळून कुठे. मी आज पण सांगितलंय, तीन टीम तरी सोडल्या, तीन नाही सहा टीम सोडा, मुसक्या बांधूनच त्याला आणा म्हणल्या. पण ते टीव्हीचे चॅनल अजित पवार अजित पवार, अरे माझा काय संबंध आहे? आम्ही राजकीय क्षेत्रातले लोक उद्या सुनीलच्या घरात लग्न निघालं, केशवाच्या घरात लग्न, प्रेमापोटी बोलत तर जावं लागतंय जेपी, नाही गेलं तरी माणूस रुसतोय. त्याच्यावर शक्य असेल तेवढं आम्ही करतो ना. पण म्हणून काय आम्ही त्यांना सांगतो का तुम्ही बाळासाहेब सुनेचे असं वागा म्हणून? मी एवढा महिलांचा पुरं, अरे मीच पट्ट्यांनी लाडक्या बहिणींना दीड हजार रुपये द्यायला सुरुवात केली. त्याच्या आधी कुठल्या न्यायाचा लांब नव्हती केली. एकनाथ शिंदे, देवेंद्रजी आणि आम्ही ती सुरुवात केली. आम्ही प्रत्येक वेळेस आता बचत गटाच्या बद्दल, बाकीच्या बद्दल सातत्याने माझी महिला बाल विकासची मुलगी आमची आदिती तटकरे मंत्री आहे, तिनं चांगला प्रस्ताव आणला तर एका मिनिटात मी मंजूर करतो. आणि खुशाल त्या चॅनलवाले अजित पवारांना जाब विचारला पाहिजे. जर अजित पवार तिथं दोषी असेल तर अजित पवारला फसावं लागतं, जर कुठे त्याचा संबंध असेल तर. पण उगीच माझी बदनामी, काही घेणं देणं.
मीडियाला अधिकार दिलाय मोकळीकीचा, कुणाची पण नावं घेतायत. आणि उद्या मी लग्नाला गेलो, समजा राजवर्धनच्या घरातलं लग्न आहे आणि राजवर्धन म्हणला की दादा ही चावी मला माझ्या जावयाला द्यायची, द्या, नाही दिली तर ती बाबा नाराज होत. तरी चावी देताना त्याला विचारलं ही स्वखुशीने देताय का बळजबरीने घेताय? कोणता नाही सांगत, टीव्ही लागू नये. मी त्यांना म्हणलं बळजबरीने घेतलं तर मग बघतो यांच्याकडं. अरे एवढं नाव कडक वागतोय तरी देखील माझी बदनामी करता. हा नाही नाही, खरं आहे ते, संभाजी जे खरं आहे ते खरं आहे. मी एवढा अधिकार म्हणून आवाज काढून बोलतो त्याच्यात मी पाच पैसे कुणाचा मिंदा नाहीये, चहाचा पण मिंदा नाहीये. आणि ह्या पद्धतीनं ते केलं. आज बघा बावधन पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर झाला दोन हजार सहा दोनशे सहा पॉईंट पंचवीस कलम ऐंशीचा दोन, कलम एकशे आठ, कलम एकशे आठ अठरा एक, कलम एकशे पंधरा दोन. आता जे वकील लोक असतील त्यांना कळेल की कलम, मी काही तो वकील नाहीये. नंतर तीनशे बावन्न, तीनशे एकावन्नचा दोन, तीनचा पाच नवीन जे कलम आले ते, हा गुन्हा सतरा पाच दोन हजार पंचवीस ला दाखल झाला. आज तारीख किती? बावीस पाच. तर मी सगळ्यांना काय सांगायचं कारण आहे कळले किंवा मी सांगितलं गुन्हा दाखल करायला कडक वागायला. मी त्या दिवशी सीपीला सांगितलं आणि म्हणलं रोजच्या रोज रिपोर्टिंग आलं पाहिजे, अजिबात एक देखील मायचा लाल त्याच्यातनं सुटता कामा नये. आज मी जाहीर करून टाकतो, तो तर माझा पदाधिकारी नाही, परंतु सभासद असेल तर त्याला आजपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातनं मी हकालपट्टी केलेली आहे. असली नालायक माणसं माझ्या पक्षात नको, काय गरज नाही. गरीबाच्या दारात धादा जाईल पण असल्यांच्या भडव्यांच्या दारात जाणार नाही. पण कुठेतरी माझी बदनामी करायचं ते थांबलं पाहिजे. मी अजून प्रेसला बोललो नाही, पुण्यामध्ये गेल्यावर बोलून मी उद्या कोल्हापूरला आणि परवा पुण्यामध्ये नमूद गुन्ह्यामध्ये शशांक राजेंद्र हगवणे आणि माझ्या माहितीप्रमाणे, माहिती खरी असेल तर म्हणजे बहुतेक त्या दोघांचं लव्ह मॅरेज आहे. त्यांनी मला मी मला मी विचारतो किंवा तू काय करते काय, तू मग मला त्यांनी बघितलंय त्या दोघांचं लव्ह मॅरेज आहे. म्हणजे माझा कुठे दुरावा पण संबंध नाही, फक्त लग्नाला हजर राहिलो एवढा संबंध. आता कुणाच्या लग्नाला नाही आलो तर असं माझ्या मागे लक्षात लागतं म्हणून आलो नाही समजायचं. आणि आणि मला माफ करायचं लग्नाला नाही आलो तर.
तर ऐका, शशांक राजेंद्र हगवणे, लता राजेंद्र हगवणे, करिश्मा राजेंद्र हगवणे या तीन आरोपींना अटक करण्यात आली. राजेंद्र तुकाराम बुवा हगवणे हा बेपत्ता आहे, फरार आहे. सुशील राजेंद्र हगवणे हा फरार आहे. त्यांचा शोध घेण्याचं काम चाललेलं आहे. तीन टीम आहे, अजून तीन वाढवायला सांगितल्या. यातील मयत महिलेचं बाळ जनक वय नऊ महिन्याचं आहे. ते मयत वडिलांचे महिलेचे वडील आनंदराव साहेबराव कसपटे यांच्या ताब्यात काळजी व संगोपनासाठी सुखरूप दिलेलं. म्हणजे जे काही कुणाच्याही बाबतीमध्ये घडल्यानंतर एक माणुसकी म्हणून, एक सहानुभूती म्हणून, एक जबाबदारी म्हणून, शासन म्हणून जे काही करायचंय ते सगळं काही केलेलं आहे, हे आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घ्या. पण मी बघतोय चॅनलला अजित पवारांचा पक्ष, अजित पवारांचा पक्ष, काय म्हणजे आम्ही एवढे सगळे आता ह्याच्यातले काही माझ्या पक्षाचे सभासद आहेत, ह्याच्यात जर कोणी चूक केली तर माझा काय संबंध आहे? मी चूक करायला सांगतो, चूक केली तर माझ्या जवळच असलं तरी मी काय पोलिसांना सांगतो याला टायरमध्ये घे, सोडू नको चालेल. हे आपण सगळे बघत आलेला, म्हणून मी त्याचा जरा विस्तृतपणे उल्लेख त्या ठिकाणी केला. आपल्या सगळ्या संस्था आपण त्या ठिकाणी चांगल्या चालवतोय, व्यवस्थित चालवतोय, हेही आपण.
आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.